नमस्कार मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी शासकीय योजना अंतर्गत तुम्हाला जे शासकीय बँक आहे ते ड्रोन खरेदी करण्यासाठी तुम्हाला तब्बल 5 लाख रुपये देणार आहे. आता हा ड्रोन कॅमेरा एक आलतू फालतू किंवा साधा कॅमेरा नाही आहे. हा जो ड्रोन कॅमेरा आहे मित्रांनो, हा असा आहे की तुम्ही तुमच्या शेतीमध्ये घरी बसल्या बसल्या एका जागेवरून सुद्धा फवारणी करू शकता, पूर्ण शेतावर नियंत्रण करू शकता आणि आधुनिक तरुणासाठी, आधुनिक शेतीसाठी हा जो ड्रोन कॅमेरा अतिशय उपयुक्त आहे, महत्त्वाचा आहे. या संदर्भात अधिक माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलीच आहे, तरी काही अडचण असली तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्यावी. तर चला, याबद्दल संदर्भात मी अधिक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तसं तर याची ओरिजिनल किंमत 13 लाख रुपये आहे, परंतु शासन हा सर्व जो उपक्रम, हा जो खर्च आहे 5 लाख रुपये तुम्हाला कर्ज देणार आहे. या अंतर्गत तुम्हाला हे स्वस्त पडेल. तर नक्कीच तुम्ही या सर्व गोष्टीचा लाभ घ्या मित्रांनो. आता ही जी योजना आलेली आहे याची माहिती थोडी डिटेल आहे आणि मी जर तुम्हाला सांगत बसेल तर तुमचा खूप वेळ जाईल यामध्ये. तर मी काय केलेलं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ड्रोन योजनेची संपूर्ण जी माहिती आहे हे मराठी भाषेमध्ये लेखी स्वरूपात टाकलेली आहे, डॉक्युमेंटसुद्धा टाकलेले आहेत आणि सर्व वेबसाईटचं नावसुद्धा बघितलं. तुम्ही एक वेळा ते माहिती वाचून घ्या. जर तुम्हाला पटलं तर तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरून घ्या मित्रांनो, ठीक आहे. चला तर तुम्ही खाली मोरवर क्लिक करून संपूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून सर्व माहिती वाचून घ्या. व्हिडिओला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व या ठिकाणी काही अडचण असेल तर कमेंट करा, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना व्हॉट्सअपवर शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.